आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Healthy Fruits, जे रोज खाल्ल्याने शरीर तंदुरुस्त होते. सफरचंद पचन सुधारते, हृदयासाठी चांगले. केळी इन्स्टंट एनर्जी मिळते, शरीर तंदुरुस्त बनते, कमजोरी कमी करते. संत्रा इम्युनिटी बूस्ट करते, व्हिटॅमिन सी मिळते. डाळिंब रक्तवर्धक आहे, स्टॅमिना वाढवतो. पपई डायजेशन उत्तम होते, त्वचेसाठी फायदेशीर आहे. आंबा व्हिटॅमिन ए मिळतो, डोळ्यासाठी फायदेशीर आहे. द्राक्षे शरीर डेटॉक्स करते, शरीरासाठी फायदेशीर आहे आणि ताजेतवाने ठेवतात. चिकू natural sweetness, energy booster. Strawberry antioxidant, त्वचा तेजस्वी ठेवते. कलिंगड हायड्रेशन करतं, वजन नियंत्रणात ठेवतं.